गोंधळ असं या ठिकाणी आज सकाळपासून नालबंदा देवाचं यात्रेनिमित्त आयोजित केलं भाऊ आणि असं सन्माननीय दीपक्षर बनगर उरकरवाडी यांच्या संयुक्त व्यतीमानं आयोजित केलं हे आजचं हिंद केसरी भाऊ आणि देवासा बलगावांचा जंगी चला जवळजवळ या ठिकाणी चारशे वीस बलवाडी मालकांनी आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी सहभाग नोंदवला त्याचबरोबर आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी दान बेचाळीस गट पळाले सात सेमी झाले त्यातले पहिले दोन सेमी सात न पळाले राहिलेले पाच सेमी या ठिकाणी सहा न पळाले त्यामधले या ठिकाणी सात भविले मला फायनलसाठी पात्र झाले फायनलचा निकाल ऐका सुंदर असे नालबंदा देवाच्या यातून मी, मी, मी तायोजित पार केलं विरकर वारीकरांचं भव्य दिव्याचं मैदान आणि आजच्या वेळातील सातव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक गाडी नोतिरिंग प्रसन्न कुमार विशाल दातेवाडी या गाडीचा सातवा क्रमांक आला सौंदर्चे गाडे पहा प्रसन्न कुमार विशाल याचा या ठिकाणी त्याच्या दिला पहा सोरा याचा या ठिकाणी मारे सौंदर्याचे गाडी पहावाडी मारिकची गाडी सौंदर्याची गाड्या अक्कुट्यावर आक्षेप आपसिंग ते त्याच्या मैदानातील सात नंबरचे मार कधी मालबंदा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं विरकर वाडीकरांचं हिंद केसरी मैदान आणि आजच्या या मैदा सहाव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक पाच नगाडी मल्ल सम्राट केसरी परवान रणजित पवार तिरसर या गाडीचा सहाव्या क्रमांकाला मल्ला सम्राट केसरी पलवार रोहित पवार तलसर यांच्या नावावरती या ठिकाणी नशीब अजमवलं डावरा पाळा वैभवाचा कायरा माळ शिरस याचा या ठिकाणी छोटा निशा आणि त्याचा जोडला पाळा सचिनच्या तळवे माळेवाडी सातारा यांचं पागड सुंदराची गाडी पाळी निशा आणि बाजारची गाडी त्याच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले सन्माननीय दीपक शेठ बनगर यांच्या वतीने आयोजित केलं नालबंदा यात्रेनिमित्त आयोजित केलं हे भव्य आणि मैदान आजच्या गडातील मैदा पाचव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सहा नवी मा प्रसन्न कुमारी शौर्या दोष गोळेकर योंद या गाडीचा पाचव्या क्रमांकाला गाडी पारी तास क्रमांक सहा वर्ती मा तुझा प्रसन्न कुमारी शौर्या देवत गोवेकर युनंद याच्या यारकानी नावावरती मी सुभाष पाला आदित्य यंदर कारुंड आदित्य चार अमर सर जगताप याची या परवाची नवीन खरेदी क्या आणि त्याचा दिला पाळा आई एकवीरा प्रसन्न गुटकराचा छोटा सर्जा सुंदर गाडी पाणी चिकारी सर्जाची गाडी सुंदर गाडी आणि अखिल नगर त्याच्या मैदानातील पाच नंबरचे मारकरी ठरले नालबंदा देवाचा यात्रेनिमित्त आयोजित केलं हिंदू केसरी विरकरवाडीकरांचं मैदान आणि आजच्या मैदानातील चौथ्या क्रमांकाचा मानकरी टास्क क्रमांक एक नवली गाडी महालक्ष्मी प्रसन्न कुमारी शरीय गणेश जाधव हिंगणी या गाडीचा चौथा गाडी टास्क क्रमांक एक वरती महालक्ष्मी प्रसन्न कुमारी शरीय गणेश जाधव हिंगणी याच्या नावती या ठिकाणी नशिबाद मोड रोजला गोरे थोरे सेख मांगरे मांगरेवाडी कत्रज पुणे आंबेडकर याचा या ठिकाणी सोऱ्या पारा आणि त्याचला पारा दत्तू पाटील झरेकरांच्या सुंदर अशी गाडी पाडी सोने आणि पाखरेची गाडी सुंदर गाडी आणि सचिन मामा पिंपळले करावा प्लॅच्या मैदानातील चार नंबरचे मारकरी ठरले विरकर वाडीकरांचं इंद केसरी मैदान नालबंदा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं इंद केसरी मैदान आजच्या मैदानातील तीन नंबरचा मानकरी तास क्रमांक चार वर नवली गाडी नागोबा प्रसन्न ना बोजलिंग प्रसन्न सौ स्वाती दीपक बनगर विरकरवाडी सुसगाव या गाडीचा तिसरा क्रमांक आला संघराचे गाडी पार होता क्रमांक चार वरती गाडीला पार आहे नागोला भेजले प्रसन्ना सभाच्या वती स्वाती दीपक शेड बनगर विरकरवाडी याचा या ठिकाणी विरकरवाडी एक्सप्रेस महिने पार आहे आत्याच्या वेळेला पार नागचा प्रसन्न मोहित शर्दुबा सुसगाव अर्नव शेड चौके आणि सचिन शेडगर वरचे याचा या ठिकाणी बकासूर संघराची गाडी नागपूरची सुंदरबाब्या बदलू चौदा तीन नंबर चे मालकरी ठरले सन्माननीय दीपक शेठ बनग यांच्या वतीनं आयोजित केलं हे हो भव्य दिव्य मैदान आज सगळ्या मैदानातील दोन नंबरचा मानकरी तास क्रमांक दोन नल्ली गाडी पहिला निरासाहेब तिसरे पटारवाडी शिरव शौर्य शरद माने देवी किंडी पैमान ग्रुप साखरवाडी या गाडीचा दुसरा क्रमांकाचे वारे पाय उजला पहाडा पहिला निरासाहेब तिथे पटारवाडी विजय कबरे फुरव याचा या फोर बाय फोर गजा पहाडा आज त्या च बाजूला पहाडा शौर्या शरद माने पैमान ग्रुप पाला। यांचा या ठिकाणी बावरा पहाडा सुंदर गाडी पहाली त्याच्या विलकरवाडे यांच्या वतीनं आयोजित केलं आजचं हे हिंद केसरी नालबंद देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं मैदान आजच्या या मैदानातील एक नंबरचा मानकरे हिंद केसरीचा मानकरी तास क्रमांक तीन नल्ली गाडी विसा देवा वे प्रसन्न बोरमा गराडे प्रज्वल सर दगडे लक्षागृत दे बैदान या गाडीचा एक नंबर आला सुंदर असे गाडी पाळो डाबिडा पाळा प्रज्वल सर दगडे लक्षागृत पाहुदान आणि वैभव उत्तरवड याचा या ठिकाणी लक्ष पाळा आणि त्याच्या या ठिकाणी उजुला पाळा कुमारी अंकुरन अंकिता रजित निबारकर पलटो विठ्ठल डागर पुटकर याचा या ठिकाणी सर्जा